akola शहरामध्ये आज गुरुदेव मॉर्निंग क्लब तर्फे ब्लँकेटचे वाटप. akola शहरामध्ये आज गुरुदेव मॉर्निंग क्लब तर्फे ब्लँकेटचे वाटप करण्यात आलेले आहे. गेल्या सात वर्षापासून गुरुदेव मॉर्निंग क्लबचे सदस्य थंडीच्या दिवसामध्ये भल्या पहाटे शहरामध्ये फिरून गरजवंतांना शोधून ब्लँकेटचं वाटप करतात. तर गेल्या सात ते आठ वर्षापासून नित्यक्रम हा उपक्रम राबवित आहेत. आजही सकाळी अकरा डिग्री सेल्सिअसच्या तापमानामध्ये ब्लँकेटचं वाटप करण्यात आलेलं आहे.
अं, आमचा गुरुदेव मॉर्निंग क्लब आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. गेल्या सात ते आठ वर्षापासून हा आमचा उपक्रम आहे की आम्ही कडाक्याच्या थंडीमध्ये जे अकोला शहरातील जे लोक बेघर आहेत, ज्यांच्या अंगावर पांघरूण नाही, तर अशांचा आम्ही भल्या पहाटे शोध घेतो. आम्ही चार पाच लोकांची अशी टीम बनवलेली आहे, पाच पाच लोकांची. ते शहरातील उड्डाणपुलाखालील जे बेघर आहेत, ज्यांच्या अंगावर पांघरूण नाही, खरोखरच त्यांचा शोध घेतात आणि त्यांच्या अंगावरती पांघरूण घालतात. तर स्वर्गीय नारायणदासजी खंडेलवाल हे सुद्धा आम्हाला भरभरून मदत करतात आणि हा नित्यक्रमानं दरवर्षीप्रमाणे आम्ही सात ते आठ वर्षापासून हा उपक्रम नेहमी सुरू करतो. सगळे आमचे गुरुदेव मॉर्निंग क्लबचे सर्व जे लोक आहेत, क्लबचे सदस्य, हे कडाक्याच्या थंडीमध्ये उठून पहाटे तीन वाजतापासून याचं नियोजन करतात आणि शहराभरात हा सगळा ब्लँकेट वितरणाचा कार्यक्रम करतात. धन्यवाद.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.